शेतकरी बांधवांनो, खास तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ आपण घेऊन आलो आहोत. सतर्क राहा, काळजी घ्या. आज महाराष्ट्राच्या जवळजवळ 18 ते 22 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीची रात्रभर शक्यता. उद्या दुपारनंतर पाऊस ओसरणार, मात्र उद्या दुपारपर्यंत आज रात्री कोणकोणत्या जिल्ह्यात होणार अतिवृष्टी? आज जर आपण संध्याकाळी 11, रात्री 11-12 नंतर पाहिलं तर आपणाला सोलापूर जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये अतिवृष्टी जाणवते आहे. यामुळे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात कसा असणार आज दिवसभर रात्रभर पाऊस, तो देखील आपण आता पाहणार आहोत. मराठवाडा संपूर्ण विभाग, पश्चिम महाराष्ट्राचा संपूर्ण विभाग, कोकणातील उत्तर कोकण या भागामध्ये हा पाऊस अतिशय प्रचंड स्वरूपात पुढचे 7 तास भयंकर या तालुक्यांमध्ये गरजणार पाऊस. मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. आज रात्री, आज आपण जर पाहिलं तर मराठवाडा आणि सोलापूर या भागातील साधारणतः धाराशिव, लातूर, बीड, अहिल्यानगर या ठिकाणातील परांडा, भूम, वाशी, करमाळा, बार्शी या संपूर्ण भागामध्ये आपणाला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. रात्री 1 वाजता पुणे जिल्ह्यातील मंचर, जुन्नर, घोडेगाव या भागात देखील तुफान पाऊस आज सुरू होऊ शकतोय. त्यानंतर आपण जर मुंबईकडे आलो, पालघर, मुंबई, विरार, इगतपुरी, नाशिकच्या बहुतांश भागामध्ये देखील आज रात्री उशिरापासूनच हा पाऊस तुफान स्वरूपात बरसायला सुरुवात होईल. तेव्हा शेतकरी बांधवांनी याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपण जर रात्री 2 वाजता पाहिलं, लोणंद असेल, पुण्याचा, साताऱ्याचा पश्चिम भाग, सासवड, बारामती, फलटण, वडूज आणि इकडे इंदापूर, कुर्डवाडी, अकलूज, करमाळा, कर्जत, परांडा, बार्शी, भूम, वाशी या भागामध्ये रात्री 2 नंतर अतिवृष्टीची शक्यता जाणवती आहे या भागात. तेव्हा इथल्या शेतकरी बांधवांनी काळजी घ्यायची आहे. आपल्या नदीपासूनच्या ठिकाणापासून दूर लांबपर्यंत जाऊन आपला निवारा शोधायचा आहे. या भागातील नागरिकांनी सतर्क राहायचं आहे. बार्शी, परांडा, धाराशिव, वैराग, तुळजापूर, कळंब, चौसाळा, जामखेड, कर्जत, करमाळा, परांडा, इंदापूर या कुर्डवाडी या भागातच 2 पासूनच मुसळधार, काही भागामध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्रीपासूनच पाहायला मिळणार आहे. तेव्हा या सगळ्या भागातील नागरिकांनी स्वतःची काळजी घ्यायची आहे. रात्री अपरात्री अशी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर आपण जर 2 वाजता पुन्हा पाहिलं तर खेड, जुन्नर, खोपोली, पुणे, कल्याण, डोंबिवली, पालघर, वाडा, इगतपुरी, नाशिक या देखील भागामध्ये तशा स्वरूपाचा रात्री उशिरा पाऊस सुरू होणार आहे. तेव्हा येथील देखील नागरिकांनी काळजी घेण्याची गरज आहे.
त्यानंतर पाचोरा, मालेगाव, मनमाड, वैजापूर, संभाजीनगर, जालना इथपर्यंतच हा पाऊस आपल्याला जबरदस्त स्वरूपात बरसणार आहे. आपण जर पाहिलं विदर्भ आणि उत्तर मराठवाड्याच्या काही भागात देखील पाऊस विश्रांती घेतोय. मात्र या सगळ्या भागात पाऊस अतिशय मोठ्या प्रमाणात बरसतोय. पाऊस कमी व्हायचं नाव घेत नाही. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात आपण पाहतोय मराठवाडा अक्षरशः पावसाने झोडपून काढला असून या भागातील शेतकऱ्यांची दयनीय अवस्था झाली आहे. मदतीचा ओघ देखील द्यायला पाऊस उसंत घेत नाही. जर आपण पाहिलं तर आज तागायत मुंबईसह मराठवाड्याच्या बहुतांश भागात आज दिवसभर पाऊस झाला आहे. 4 वाजता जर आपण पाहिलं, 4 वाजता देखील आपल्याला लातूर, पेठ, तुळजापूर, बार्शी, सोलापूर, पंढरपूर, इंदापूर, करमाळा, परांडा, भूम, वाशी, अहिल्यानगर या भागात देखील आपल्याला तुफान पाऊस पहाटे 4 वाजता पाहायला मिळतोय. पुण्याचा संपूर्ण भाग, बारामतीचा भाग, रायगडचा भाग, खोपोली, मुंबई, ठाणे, नगर, अहिल्यानगर या भागात देखील पहाटे 4 वाजता देखील तुफान, काही भागामध्ये अतिवृष्टीची ढगफुटी सदृश्य पाऊस होण्याची शक्यता सध्या आपण वर्तवत आहोत. बीड असेल या भागात देखील हा पाऊस बरसेल. कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, वाडा, पालघर, इगतपुरी, नाशिक या भागात, संभाजीनगर, वैजापूर, कन्नड, मनमाड, मालेगाव, पाचोरा, नाशिक याही भागाला पहाटे तुफान, काही भागामध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या भागात पाहायला मिळणार आहे. तेव्हा या भागातील नागरिकांनी काळजी घेण्याची गरज आहे. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर माजलगाव, नांदेड, सेलू, परळी, अहमदपूर, बीड याही भागामध्ये पहाटे जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस आपणा सर्वांना पाहायला मिळतोय. येथील शेतकरी बांधवांनी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. सकाळी 8 वाजता पाहिलं तर 8 वाजता पुन्हा याच भागामध्ये बीडचा भाग, लातूरचा भाग, धाराशिवचा भाग, इकडे लातूरचा, सोलापूरच्या बहुतांश भागामध्ये पाऊस जोर धरेल. मात्र मुंबई आणि आसपासच्या प्रदेशामध्ये सकाळी 8 वाजता आपल्याला अतिवृष्टी जाणवते आहे. कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, जुन्नर, इगतपुरी, वाडा, पालघर, पुणे, खेड, त्यानंतर श्रीरामपूर, वैजापूर, संभाजीनगरच्या या सगळ्या भागामध्ये सकाळी 8 वाजता देखील आपल्याला अतिवृष्टी जाणवते आहे. या भागात आपल्याला अतिशय जोरदार वादळी वारे आणि तशा स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. नद्यांची धोक्याची पातळी ओलांडली असेल. नद्यांना महापुराचं स्वरूप आपल्याला यावेळेस पाहायला मिळेल. नद्या महापूर येतील तेव्हा शेतकरी बांधवांनी आपली स्वतःची काळजी घ्यावी, आपल्या जनावरांची काळजी घ्यावी. त्या दृष्टीनं पुढील संपूर्ण आपल्या रात्रीची व्यवस्था करून घ्यावी असं आमच्या चॅनलच्या मार्फत तुम्हाला आव्हान आहे. त्यानंतर बारामती, इंदापूर, सातारा, वडूज, करमाळा, बार्शी, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर याही भागामध्ये आपल्याला पाऊस सकाळी 8 वाजता देखील जाणवतोय. याही भागात अतिवृष्टी राहण्याची शक्यता जाणवते आहे. सकाळी 8 वाजता देखील अशा स्वरूपाचा पाऊस, रात्री 12 वाजता सुरू झाला पाऊस सकाळपर्यंत या भागात पाऊस असाच राहील अशी आपली शक्यता आहे. सकाळी 11 वाजता पाहिलं तर मुंबई आणि आसपासचा प्रदेश या भागात तुफान पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, जुन्नर, खेड, पुणे, गोरेगाव या भागात, तसेच बारामती, दौंड, करमाळा, इंदापूर, बार्शी, जामखेड, मात्र लातूर आणि धाराशिवच्या काही भागामध्ये पाऊस कमी होऊ शकतो 11 नंतर. सध्याचं वातावरण जाणवतंय. नाशिक, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, जुन्नर, नाशिकचा भाग, त्यानंतर अहिल्यानगरचा भाग असेल, संभाजीनगरचा भाग असेल, हिंगोली याही भागात पाऊस 11 वाजता देखील तुफान स्वरूपात बरसताना जाणवतोय. तेव्हा शेतकरी बांधवांनी इथे आपली स्वतःची काळजी घ्यावी. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर 11 वाजता आपण पाहिलं इंदापूर, करमाळा, दौंड, वडूज, पंढरपूर, सोलापूर या भागात देखील पाऊस बरसेल, मात्र प्रमाण थोडं कमी व्हायला सुरुवात होईल. ही दिलासाची बातमी आपणापर्यंत पोहोचवतोय आम्ही. त्यानंतर 12, 1, 2 वाजता जर पाहिलं तर मुंबईचा कोकण, उत्तर कोकणाचा रायगडचा भाग असेल, मुंबईचा भाग असेल, ठाण्याचा भाग या भागात पाऊस राहील. मात्र दुपार 2 नंतर मराठवाड्याच्या बहुतांश भागातून पाऊस हा हळूहळू कमी होण्याची शक्यता आपण वर्तवत आहोत. तेव्हा शेतकरी बांधवांसाठी ही देखील आनंदाची बाब आहे. मात्र नाशिक, जळगाव, मुंबई, पालघर, ठाणे, पुणे आणि संभाजीनगरचा काही भाग, अहिल्यानगरचा उत्तरेचा भाग या भागात दुपार 2 नंतर देखील पाऊस राहू शकतो. 4 पर्यंत या भागात पाऊस राहील. दुपार संध्याकाळी 7 नंतर मात्र उत्तर महाराष्ट्र आणि मुंबई याच भागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता. इतरत्र मात्र पाऊस उघडीप घेईल. ही बांधवांसाठी मोठी अपडेट आहे. रात्री 10 वाजता आपण पाहिलं डहाणू, पालघर, उद्या रात्री वाडा, इगतपुरी, वसई, विरार, शहापूर, त्र्यंबकेश्वर, ठाण्याचा उत्तर भाग, अंबरनाथ, मुंबईचा काही भाग या भागात रात्री उद्या 10-11 नंतर देखील पाऊस मोठ्या स्वरूपात राहू शकतो. ही एक महत्त्वाची अपडेट मुंबईकरांसाठी आम्ही देत आहोत. तेव्हा इथे देखील लोकांनी काळजी घ्यावी, नागरिकांनी काळजी घ्यावी. पहाटे देखील पाऊस राहू शकतो, तेव्हा इथे काळजी घेण्याची आवश्यकता जाणवते आहे. मात्र सोमवारी सकाळपासून हळूहळू हा संपूर्ण कमी दाबाचा पट्टा अरबी समुद्राच्या अंतर्गत भागामध्ये आणि गुजरातच्या दक्षिणेकडून तो अरबी समुद्रात विलुप्त होताना दिसतोय. त्यामुळे हा महाराष्ट्रासाठी दिलासा जाणवेल. उद्यापासून मात्र पाऊस राहील आणि परवा सोमवारपासून महाराष्ट्रात पाऊस पूर्णपणे उघडीप घेईल अशी शक्यता सध्या तरी जाणवते. धन्यवाद.